एक गुरु जो आपल्या शिष्यांना धर्म, नीती आणि शौर्य शिकवतो, पण जेव्हा युद्धाचा प्रसंग येतो त्यावेळेला स्वतः मात्र धर्माचा अधर्म करतो. ते होते आचार्य द्रोण म्हणजेच guru dronacharya. एक असा योद्धा ज्याच्याकडं ज्ञान तर भरपूर होतं, पण मनात सुडाची आग सुद्धा होती. एक असा गुरु ज्याने अर्जुनाला ब्रह्मशिरासारखं अस्त्र दिलं, पण एकलव्याचा अंगठा मागून न्यायाचं बोट कापलं. पण का, कशासाठी, कोण होते गुरु द्रोण? जाणून घेऊयात त्यांची A to Z story. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा मंडळी, गुरु द्रोणाचार्यांचे चरित्र हे त्यांच्या अलौकिक क्षमता आणि त्याचवेळी त्यांच्या नैतिक अपयशाचं कॉम्बिनेशन आहे. ते ज्ञानी, निष्ठावान आणि पराक्रमी असले तरी त्यांचे निर्णय मात्र अनेकदा वैयक्तिक महत्वाकांक्षा, सूड आणि पक्षपातीपणाने प्रेरित होते असं म्हटलं जातं. गुरु द्रोणाचार्यांचा जन्म महर्षी भारद्वाज यांच्या आश्रमात झाला. भारद्वाज ऋषी हे अंगिरसांचे वंशज असल्याने द्रोणाचार्यांना उच्च ब्राह्मण वंशाचा वारसा मिळाला. द्रोणाचार्यांच्या जन्माची गोष्ट तर खूप इंटरेस्टिंग आहे. त्यांचा जन्म एका भांड्यातून झाला होता आणि भांड्याला संस्कृतमध्ये द्रोण असं म्हणतात आणि म्हणूनच त्यांचं नाव द्रोण असं ठेवण्यात आलं असं म्हटलं जातं. द्रोणांचं बालपण त्यांच्या वडिलांच्या म्हणजेच महर्षी भारद्वाजांच्या आश्रमात गेलं. गुरु भारद्वाज यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेत असतानाच द्रोणांनी अग्निवेश, जो अगस्त्य ऋषींचा शिष्य होता, त्यांच्याकडून युद्ध आणि शस्त्राचं सखोल ज्ञान घेतलं. याबरोबरच लहानपणीची गरिबी ही गोष्ट त्यांच्या आयुष्याची एक महत्त्वाचा भाग बनलेली. आपल्या पुत्राच्या म्हणजेच अश्वत्थामाच्या जन्मानंतर ते अत्यंत गरिबीत जगत होते. द्रोणाचार्यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी कृपी आणि पुत्र अश्वत्थामा होता. अशा परिस्थितीत द्रोणांना कळालं की महान योद्धा परशुराम आपली सर्व संपत्ती दान करतायत. द्रोण परशुरामांकडे महेंद्र पर्वतावरील त्यांच्या आश्रमात पोहोचले, परंतु तोपर्यंत परशुरामांनी आपली सगळी भौतिक संपत्ती दान करून टाकली होती. मग परशुरामांनी द्रोणाचार्यांना सांगितलं की आता माझ्याकडे दान करण्यासाठी फक्त त्यांचं शरीर आणि शस्त्रे शिल्लक आहेत. द्रोणांनी संपत्तीऐवजी परशुरामांच्या दिव्य अस्त्राचं आणि त्या ज्ञानाचं संपूर्ण शिक्षण घेण्याची निवड केली. या ज्ञानामुळे द्रोणाचार्य धनुर्विद्येचे एक महान शिक्षक बनले. बालपणी महर्षी भारद्वाजांच्या आश्रमात एकत्र शिक्षण घेतल्यामुळे द्रोण आणि पंचालचा राजकुमार द्रुपद हे जिवलग मित्र बनले होते. त्या मैत्रीच्या ओघात द्रुपदाने द्रोणांना वचन दिलं होतं की राजा झाल्यावर तो आपले सर्व धन आणि अस्त्र राज्य द्रोणांना देऊ करेल. कालांतराने द्रुपद पांचाळचा राजा झाला, पण द्रोण मात्र गरीब ब्राह्मण शिक्षकच राहिले. द्रुपद राजा झाल्यावर अत्यंत गर्विष्ठ बनला. जेव्हा द्रोणांनी आपल्या पुत्रासाठी काही मदत मिळवण्याच्या आशेने द्रुपदाला आपला मित्र मानून भेटण्याचा प्रयत्न केला, तेव्हा द्रुपदाने द्रोणांचा भरलेल्या दरबारात गरीब ब्राह्मण म्हणून अपमान केला. या अपमानामुळे द्रोणांनी सूड घेण्याची प्रतिज्ञा केली आणि या सुडाच्या पूर्ततेसाठी त्यांनी हस्तिनापुराकडे प्रस्थान केलं.
हस्तिनापुरात आल्यावर द्रोणांनी आपली अतुलनीय धनुर्विद्येची कला कुरु राजपुत्रांना म्हणजेच पांडव आणि कौरव यांना दाखवली. त्यांनी एका विहिरीत पडलेला चेंडू एकावर एक बाण मारून बाहेर काढला. द्रोणांचं हे कौशल्य पाहून भीष्माचार्यांनी त्यांना राजगुरू म्हणून नियुक्त केलं. राजगुरू झाल्यावर द्रोणांनी राजकुमार आणि भीष्मासमोर एक अट ठेवली. गुरुदक्षिणा म्हणून त्यांनी द्रुपदाला युद्धात हरवून कैदी म्हणून द्रौपदांसमोर आणलं पाहिजे. पांडवांनी विशेषतः अर्जुनाच्या मदतीने द्रुपदाला हरवलं आणि कैदी म्हणून द्रोणांसमोर आणलं. द्रोणांनी द्रुपदाला त्याची अर्धी संपत्ती परत केली, हे दाखवण्यासाठी की ते दोघे आता समान स्तरावर आहेत. या घटनेनं द्रोणांचा सूड तर पूर्ण झाला, पण द्रुपद मात्र अपमानित झाला. त्यानं द्रोणांवर सूड घेण्याचा निर्णय घेतला. या सुडासाठी द्रुपद एका लांब तपस्येवर निघाला. त्याने महात्मा या ऋषींकडून एक विशेष यज्ञ करून घेतला, ज्यातून असा पुत्र जन्माला यावा जो द्रोणांचा वध करेल. या यज्ञातून एक तेजस्वी कुमार प्रकट झाला, ज्याचं नाव धृष्टद्युम्न करण्यात आलं. धृष्टद्युम्न हा द्रोणांचा वध करण्यासाठी जन्माला आला होता. याच यज्ञातून एक दिव्य कन्या द्रौपदी देखील प्रकट झाली. या घटनेतून नियतीचे चक्र स्पष्ट होते. द्रोणांनी वैयक्तिक सूड पूर्ण करण्यासाठी शिष्यांचा उपयोग करून गुरु शिष्य संबंधाचे पावित्र्य दुय्यम केले. dronacharya कौरवांचे राजगुरू असल्याने द्रोणांना महाभारताच्या युद्धात भाग घ्यावा लागला. द्रोणांनी हस्तिनापूरच्या सिंहासनाप्रती असलेली आपली निष्ठा सर्वोच्च मानली आणि पांडवांविरुद्ध लढण्याचा निर्णय घेतला. हे युद्ध कुरुक्षेत्र नावाच्या मैदानावर घडलं आणि 18 दिवस चाललं. युद्धाच्या 11व्या दिवशी guru dronacharya सेनापती झाले. कुरुक्षेत्र युद्धात भीष्माचार्य पडल्यानंतर द्रोणांनी कौरव सैन्याचा दुसरा सरसेनापती म्हणून सूत्र हाती घेतली. त्यांनी युद्धाच्या 11व्या दिवसापासून ते 15व्या दिवसापर्यंत म्हणजेच 5 दिवस कौरवांचं नेतृत्व केलं. द्रोणांची मुख्य रणनीती युधिष्ठिराला जिवंत पकडणं ही होती, कारण युधिष्ठिर धर्मराज असल्यानं त्याला कैद केल्यास युद्ध लगेच संपुष्टात येईल अशी त्यांची धारणा होती. द्रोणांनी युधिष्ठिराला जिवंत पकडल्यास कौरवांना विजय मिळवता येईल अशी आशा द्रोणांनी दुर्योधनाला दिली होती, पण ते युधिष्ठिराला पकडण्यात वारंवार अपयशी ठरले. द्रोणांनी 4 वेळा युधिष्ठिराला पकडण्याचा प्रयत्न केला. 11वा दिवस, 12वा दिवस, 14वा दिवस आणि 14वी रात्र. प्रत्येक वेळी पांडवांनी विशेषतः अर्जुनाने त्यांचे प्रयत्न हाणून पाडले. 12व्या दिवशी अर्जुनाने जोरदार प्रतिक्रिया करत द्रोणांच्या योजना यशस्वी केल्या. महाभारत युद्धाच्या 13व्या दिवशी द्रोणांनी चक्रव्यूह या अतिशय कठीण आणि अभेद्य लष्करी रचनेची निर्मिती केली. या व्यूहात प्रवेश करण्याची कला केवळ अर्जुन आणि श्रीकृष्णाला ज्ञात होती. अर्जुनाच्या अनुपस्थित पांडवांना या व्यूहाला भेदण्याची गरज होती. अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू याला चक्रव्यूहात प्रवेश करण्याची कला माहीत होती, परंतु बाहेर पडण्याची नाही. त्याने त्याचे शौर्य दाखवलं. चक्रव्यूहाचे 6 टप्पे यशस्वीरित्या पार केले.
व्यूहात प्रवेश केल्यानंतर अभिमन्यूने प्रचंड विध्वंस केला आणि दुर्योधनाचा पुत्र लक्ष्मणाचा वध केला. अभिमन्यूच्या पराक्रमाने कौरव सैन्यात हाहाकार माजला. द्रोणांनी स्वतः कबूल केलं की अभिमन्यू अजेय आहे आणि त्याला सामान्य मार्गाने हरवता येणार नाही. या गंभीर क्षणी द्रोणाचार्यांनी युद्ध नियमांचं उल्लंघन करणारा अत्यंत अनैतिक सल्ला दिला. त्यांनी महारथींना सूचना केली, त्यांच्या धनुष्याची दोरी मागून कापा, त्याचा रथ नष्ट करा आणि एक एक करून त्याचे शस्त्र काढून घ्या. निशस्त्र केल्यावरच त्याला मारता येईल. द्रोणांच्या या धोरणानुसार 7 महारथींनी, ज्यात द्रोणाचार्य, कर्ण, अश्वत्थामा, कृपाचार्य, कृतवर्मा आणि दुःशासनाचा पुत्र यांचा समावेश होता, त्यांनी अभिमन्यूला घेरलं आणि त्यांनी मागून आक्रमण करून त्याचे धनुष्य आणि रथ नष्ट केला. अभिमन्यू निशस्त्र झाल्यावर आणि आपल्या रथाचे चाक ढाल म्हणून वापरत असतानाही द्रोणांच्या सल्ल्यानुसार 7 महारथींनी एकत्र येऊन निशस्त्र अभिमन्यूवर वार केले, ज्यामुळे अभिमन्यूचा वध झाला. द्रोणाचार्यांच्या कृतीतून धर्माच्या सर्व नियमांचे स्पष्ट उल्लंघन केले. एकलव्यावरील अन्याय हा पक्षपात होता, तर अभिमन्यू वध हा युद्ध धर्माचे उल्लंघन होते. या नैतिक पतनाच्या निर्णयामुळे द्रोणांनी स्वतःच्या मृत्यूचा मार्ग निश्चित केला होता. अभिमन्यूच्या वधानंतर पांडव शोकाकुल झाले आणि त्यांनी द्रोणांचा वध करायचं ठरवलं. द्रोणांना हरवणं केवळ युद्ध कौशल्यानं शक्य नव्हतं, कारण ते ब्रह्मशिरस अस्त्राचे ज्ञान असणारे एक महान योद्धा होते. त्यामुळे कृष्णाने पांडवांना नीतीचा अवलंब करण्याचा सल्ला दिला. पांडवांनी अश्वत्थामा मेला ही अफवा पसरवली. भीमाने अश्वत्थामा नावाच्या हत्तीला मारलं. द्रोणांचे आपल्या पुत्रावर खूप प्रेम होते आणि मुलाच्या मृत्यूची माहिती ऐकून द्रोणाचार्य खचले. द्रोणांनी या बातमीचा पाठपुरावा करण्यासाठी युधिष्ठिराला खरं सत्य विचारलं, कारण युधिष्ठिर कधीही खोटं बोलत नाही हे त्यांना माहीत होतं. युधिष्ठिर धर्मसंकटात पडला. शेवटी त्याने अर्ध सत्य सांगितलं. तो म्हणाला, अश्वत्थामा मेला, पण माणूस की हत्ती मला माहीत नाही. युद्धाच्या प्रचंड गलबल्यात द्रोणांनी केवळ अश्वत्थामा मेला एवढंच ऐकलं आणि पुढील वाक्य माणूस की हत्ती हे ऐकलंच नाही. पुत्राच्या मृत्यूच्या अफवेमुळे द्रोणांची आंतरिक शक्ती आणि युद्धाची इच्छा पूर्णपणे संपली. मनोधैर्य खचल्यामुळे द्रोणांनी रथावरील शस्त्रे खाली ठेवली आणि ध्यानस्थ होऊन आपला आत्मा मुक्त करण्याची तयारी केली. याच वेळी द्रुपदाचा पुत्र धृष्टद्युम्न, जो द्रोणांचा वध करण्यासाठीच यज्ञातून जन्माला आला होता, तो तिथे आला. धृष्टद्युम्नाने ध्यानस्थ असलेल्या द्रोणाचार्यांचा शिरच्छेद केला. द्रोणांचा मृत्यू हा सूडचक्राचा शेवटचा टप्पा होता. त्यांनी द्रुपदाचा अपमान केला, ज्यामुळे धृष्टद्युम्न जन्माला आला आणि त्यानेच द्रोणांना मारलं. मंडळी, विद्यार्थ्यांची क्षमता ओळखणं, त्यांना शिस्त लावणं ही द्रोणाचार्यांची कामं आधुनिक शिक्षण पद्धतीसाठी आदर्शवत आहेत. पण एकलव्य प्रसंग आणि अभिमन्यू वधातील त्यांचं वागणं हे सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून अत्यंत चुकीचं आहे.
त्यांच्या या कृत्यावरून स्पष्ट होतं की महान ज्ञान किंवा कौशल्य असूनही जर नैतिक आधार गमावला गेला किंवा पक्षपातीपणात थारा दिला तर अंत हा निश्चितच होतो. द्रोणांनी आपली निष्ठा कौरवांप्रती टिकून ठेवण्यासाठी धर्माचा त्याग केला, पण म्हणतात ना, कर्म फिरून येतं, अगदी तसंच झालं. द्रोणाचार्यांना लागलेला बाण हा त्यांच्या शिष्याचाच होता, कारण त्यांनी धर्माचा अधर्म केला. म्हणूनच श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं वाक्य आजही अमर आहे, ते म्हणजे कर्म करा, फळाची चिंता करू नका. यातच आयुष्याचं खरं तत्वज्ञान दडलेलं आहे. कारण शेवटी माणसाचं मोजमाप त्याच्या संपत्तीने नाही तर त्याच्या कर्माने होतं, बरोबर ना? पण द्रोणाचार्यांची ही जीवनगाथा ऐकून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आजच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.